वर्ष श्राद्ध जर नाही केलं तर त्याचं प्रायश्चित्त काय होतं, त्रास काय होतो? तर तो आत्माच अतृप्त असतो, त्याला नावच आहे अतृप्त आत्मा. आणि तो एक वर्षभर भुकेलेला आत्मा असतोय, त्याला अन्न नसते, पाणी नसते, कोणत्याची इच्छा त्याच्यात पूर्णता झालेली नसते, त्याच्यामध्ये अतृप्त असतोय. आणि त्या घरातल्या लोकांनी जर नाही केलं, कारण त्या घरातल्या लोकांमध्ये प्रत्येक वस्तूमध्ये वास्तूमध्ये त्या आत्म्याचा वास असतोय आणि त्या आत्म्याच्या इच्छा तिथं राहिलेल्या असतात. आणि जर वर्ष श्राद्ध नाहीच केलं तर तो आत्मा त्या घरातल्या लोकांना त्रास देतो, त्याला माहीत नसते माझी धर्मपत्नी आहे, माझी मुलं आहे, माझे सुना आहेत, नातवंड आहेत, मुलगे, काही माहीत नसते, कारण तो अतृप्त. एकदा शरीर सोडलं नाही त्या आत्म्याला घरातले नातेसंबंध काहीच माहीत नसतात. आणि त्या बंधनातून सुटण्यासाठी त्या घरातल्या लोकांना त्रास देतात आत्मे. काय त्रास होतो ते मी तुम्हाला सांगतो. कष्ट करून आलेला पैशाला पैसा वाढ होत नाही. अचानकपणे खड्डे येतात, अचानकपणे दवाखान्याची बाजू वाढत असते. आणि एवढंच नव्हे तर घरात सुंदर स्वयंपाक केलेला आणि ज्या वेळेला आपण जेवायला बसतो ना, जेवता जेवता ताटावरती घरात भांडण लागणे हे त्याच्या पाठीमागचे लक्षण आहेत. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आणि म्हणून वर्षश्राद्ध करणं गरजेचं आहे. वर्षश्राद्ध करण्यासाठी भजन कीर्तन ठेवायची काय आवश्यकता आहे? डायरेक्ट भजन आणि कीर्तन नसलं तर वर्षश्राद्ध होत नाही का? ठेवायची काय आवश्यकता आहे? तर त्याच्या पाठीमागचं कारण असं आहे की देवाची कृपा झाल्याशिवाय त्या आत्म्याला सद्गती प्राप्त होत नाही, इतर योनी त्याला जाता येत नाही. आणि भगवंतानी ते कृपा करावी म्हणून भगवंताचं नामस्मरण चिंतन असल्याशिवाय देव येत नाही. आणि म्हणून भजन आणि कीर्तन ठेवावं. सकळ मंगळ निधी श्री विठ्ठलाचे नाम होते. सकळ आहे, सकळ शब्द आणि पुढं मंगल आहे आणि निधी आहे. निधी म्हणजे काय? आपल्याकडे निधी म्हणजे पैसा, सारखं खिशातनं काढून दाखवतात कालचे. आता निधी म्हणजे पुण्य हे शब्द घ्यायचा. सकळ म्हणजे घरातल्या लोकांनी केलेले त्यांच्यासाठी जी पुण्य आहे, कोणती पुण्य आहे? तर वर्षश्राद्धाचं भगवंताचं नामस्मरण करून देव प्राप्त करून घेण्याचे. बरोबर आहे की नाही? आणि म्हणून तेच पुण्याई त्या व्यक्तीच्या कामी येत असते, म्हणून भजन आणि कीर्तन ठेवावा. मग हे वर्षश्राद्ध फक्त या मृत्यूलोकातच असतं का? आजपर्यंत कोणी वर्षश्राद्ध केलंय का? ह्याचा पुरावा काय महाराज? ह्या कलियुगामध्ये आता फॅशन झाली म्हणतात लोक.
तर हे वर्षश्राद्ध जगाचा ब्रह्मांड नायक असणारा भगवान श्रीराम प्रभूने सुद्धा आपल्या दशरथ राजासाठी वर्षश्राद्ध केलेलं होतं. पंडू राजासाठी अर्जुनाने केलेलं होतं. जनकासाठी सीतामाईनं वर्षश्राद्ध केलेलं आहे. नव्हे नव्हे प्रत्येकाने दशरथ राजासाठी प्रभूनं तर केलेलं आहे, सीतामाईने केलेलं आहे, पंडू राजासाठी केलेलं आहे. आणि हे पुरातन काळापासून वर्षश्राद्धाची पद्धत चालू आहे. परंतु वर्षश्राद्ध केलं तर त्या आत्म्याला पुष्पवृष्टी झाल्याबरोबर त्या इतर येऊन त्या आत्म्याला प्रवेश करता येतो. आणि नाहीच त्या पद्धतीनं झालं तर तो आत्मा त्या घरामध्ये अतृप्त स्वरूपात राहून त्या घरातल्या लोकांना त्रास देतो. त्याला काहीच जाणीव नसते माझे नातेसंबंध आहेत का. कारण प्रत्येक जन्मामध्ये मानवी देहातल्या प्रत्येक जन्मामध्ये माता आणि पिता बदलतात. प्रत्येक जन्मामध्ये ह्या जन्मामध्ये आपले जे आई वडील आहेत ते पुढल्या जन्मात नसतात. ह्या जन्मामध्ये आपले धर्मपत्नी आहे, आपले भाऊ आहे, बंध आहे, मुली आहेत, हे नसतंय. प्रत्येक जन्मामध्ये आई आणि वडील बदलत असतात. म्हणून प्रत्येकाने ज्या या मृत्यू लोकामध्ये तुम्ही आम्ही जन्माला आलोय ना, ज्या दिवशी आपण जन्माला आलो त्या दिवशी आपली मृत्यूची तारीख आपण घेऊनच आलोय. लिहून आणली त्याच वेळेला मृत्यू आमचा कधी, आणि ज्या वेळेला आपला मृत्यू होतो त्या दिवशी आपण जन्माची तारीख घेऊन जातो. पण जन्म नेमका कोणत्या योनीत होईल हे सांगता येत नाही. ज्याच्या त्याच्या कर्म प्रारब्धानुसार जन्म होत असतोय. म्हणून जो या मृत्यू लोकात जन्माला आलाय तो मरणारच आहे. देह जाईल जाईल त्याशी काळोबा खाईल. म्हणून जो जन्माला आलाय तो मरणारच. आणि ज्या दिवशी आपला मृत्यू होतो त्या दिवशी आपण जन्माची तारीख घेऊन जातोय. म्हणून प्रत्येकाने प्रत्येक माणसाचा मृत्यू पाहिलाय. प्रत्येक माणसाचा मृत्यू होत असताना घरातल्या लोकांनी पाहिलेला आहे. मृत्यू माणसाचा या मृत्यू लोकात होतच असतोय. त्याचं नावच आहे मृत्यूलोक. त्याला दुसरा शब्द आहे जग शब्द आहे. जग म्हणजे ज्या दिवशी जन्म आणि मृत्यू होतो त्या त्या त्याला काय म्हणायचं, जग म्हणायचं. माणसाचा मृत्यू होतो त्यावेळेला दोन प्रकारचा मृत्यू होतो या मृत्यू लोकामध्ये. एक नैसर्गिक मृत्यू होतो आणि दुसरा अनैसर्गिक मृत्यू होतो. नैसर्गिक मृत्यू कशाला म्हणायचं? जो वय होऊन मरणे, कोणत्याही प्रकारची व्याधीपीडा न शरीराला होता मरणे, त्याला नैसर्गिक मृत्यू म्हणायचं. आणि अनैसर्गिक मृत्यू म्हणजे काय, तर त्याला दुसरा शब्द आहे अपघाती मृत्यू. आणि अजून नाही कळालं तर मराठीत सांगतो ॲक्सिडेंटली मृत्यू. ॲक्सिडेंट शब्द मराठीत आहे, लय कळतं हे लोकांना, ॲक्सिडेंटली मृत्यू.
वय असताना सुद्धा कोणत्या प्रकारचा अपघात होऊन मरणे त्याला ॲक्सिडेंटली मृत्यू म्हणायचं, अपघाती मृत्यू म्हणायचं. रस्त्यामध्ये अपघात होऊन मरणे, विषप्राशन करून मरणे, एखाद्याचा खून होणे, फास घेऊन मरणे, पेटवून घेऊन मरणे, पाण्यात पडून मरणे, ह्याला अपघाती मृत्यू म्हणायचं. आणि जो नैसर्गिक मृत्यू वय होऊन मरणे, तो आत्मा कमीत कमी या मृत्यूलोकामध्ये एक वर्ष पिशाच्या योनीमध्ये भटकत असतोय. आणि जे अपघाती मृत्यू झालेले आत्मे कमीत कमी या मृत्यूलोकामध्ये तीन वर्षे भटकतात आणि जास्तीत जास्त त्यांचं वय आहे तोपर्यंत. आता वय म्हणजे काय? ज्या दिवशी तुम्ही आम्ही आईच्या गर्भातून जन्माला आलो त्या दिवशी आपल्याला त्यानंतर पाचव्या दिवशी ब्रह्मदेवाचा आदेश घेऊन सटवा येते आणि आयुष्याचा गाडा लेते. आयुष्य किती वर्ष आहे? जर आपल्याला साठ वर्षाचं आयुष्य दिलेलं असेल आणि एखादा व्यक्ती तिसाव्या वर्षी अपघातामध्ये मृत्यू पावला तर त्याचं वय तीस वर्ष शिल्लक राहिलं आणि तीस वर्ष तो आत्मा या मृत्यूलोकामध्ये पिशाच्या योनीमध्ये भटकत असतोय अतृप्त स्वरूपामध्ये. म्हणून आपल्याकडे जुनी म्हातारी माणसं अजून सुद्धा वडीलधारी माणसं आपल्या नातवंडांना मुलांना सांगतात, दुपारच्या वेळेला तलावाकडे जाऊ नका, दुपारच्या वेळेला विहिरीकडे जाऊ नका, बारवाकडे जाऊ नका, ओढ्याकडे जाऊ नका, नदीकडे जाऊ नका, पिंपळाच्या वृक्षाकडे जाऊ नका दुपारच्या वेळेला. कारण या मृत्यूलोकातले सगळे चांगले आणि वाईट प्रकारच्या आत्म्यांचं वास्तव्य त्या ठिकाणी असतंय. कारण ते मृत्यू समय ते पाणी पाणी करून मेलेले असतात, म्हणून पाणी शोधार्थ त्या ठिकाणी जाऊन बसलेले असतात. म्हणून ज्यावेळेला माणसाचा मृत्यू होतो त्यावेळेला माणसाचे पहिल्यांदा पाय खोडले जातात. बघा, माणसाचा मृत्यू होताना माणसाचे पहिल्यांदा पाय खोडले जातात. कोणी बघितलं नसेल तर प आठव आठवा आणि बघितलं नंतर बघा कधी, पण वे प्रसंग येणार नाही. का पाय खोडले जातात माणसाचे? कारण ज्यावेळेला आपण तुम्ही आम्ही आईच्या गर्भातून जन्माला आलो, ज्या क्षणाला आईच्या गर्भातून जन्माला आलो त्याबरोबर आपण उठून शाळेत गेलो. जाते का बाळ शाळेत जन्माला आले बरोबर? म्हणा की तुला आणलाय कशाला मग, आहे का नाही? तूच सांग ना विठ्ठल.
हे विठाला विठाला जय विठाला.
कारण त्या बाळात निस्तेच प्रकारचा चिखलाचा गोळा असल्यासारखं ते अर्भक असतंय. आणि त्यावेळेला त्या बाळाचा जीव जे असतो जन्माला आल्याबरोबर त्या डोक्यामध्ये जीव असतोय. आणि म्हणून आपल्याकडे टाळू भरण्याची प्रथा, जशी टाळू भरत जाईल तसा तसा जीव खाली खाली सरकतोय. तो कंठात येतो, कंठातून तो हृदयामध्ये येतो, हृदयात तो नाभीच्या ठिकाणी जीव जातो. आणि ह्या नाभीच्या ठिकाणी जीव आल्यानंतर पहिल्यांदा ताकद शरीराला देत असेल तर पायाला ताकद देते, म्हणून बाळाची पहिल्यांदा पायाची हालचाल होते. आणि म्हणून बाळाचा त्या व्यक्तीचा मृत्यू होत असताना पायाकडून जातो, म्हणून पहिल्यांदा माणसाचे पाय खोडले जातात. आणि तो जीव वरती पायाकडून वरती तो नाभीच्या ठिकाणी आला तर पोट उचललं जातं, आपटलं जातंय आणि तिथून तो जीव निघतो, हृदयामध्ये येतो. हृदयात आल्यानंतर माणूस ओरडतो, आडतो, हाणून घेतो, बडवून घेतो. जसा एखादा विंचू चावल्यानंतर वेदना होतात तसेच हजार विंचू एकाच वेळेला चावा एवढ्या वेदना ते त्या जे शरीर सोडताना, जीव सोडताना त्या शरीराला होत असतात. आणि नंतर तो जीव कंठामध्ये येतो. कंठामध्ये जीव आल्यानंतर तो पाणी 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 करतो.
आणि मग तो पाणीच्या शोधार्थ पाणी पाणी म्हणून तो जीव सोडतो. ज्यावेळेला तो जीव निघून जातो शरीरातून त्यावेळेला जर त्या व्यक्तीने संडास किंवा लघवी जर केलेली असेल तर त्यावेळेला सांगायचं, म्हणायचं तो जीव अधोगतीला गेला. जर एखाद्याचा जीव जाताना डोळ्यातून गेलं, डोळे उघडे राहतात, कानातून गेलं तर कानाचा कान वाकडा होतो, नाकातून गेला नाकाचा शेंडा वाकडा होतो, तोंडातून गेला तर तोंड उघडे राहते, त्यावेळेला जीव ऊर्ध्व गतीला गेला असं समजायचं. एखाद्याचा जीव जाताना दोन्ही भुवईच्या मधून जातो त्यावेळेला एक छिद्र पडलं जातं, त्यावेळेला तो जीव उत्तम गतीला गेला समजायचं. एखाद्याचा जीव जाताना ब्रह्मरंध्र शेंडीचा भाग आहे तिथून जीव जातो, त्यावेळेला एक होल पडलं जातं, त्याच्यातून चिकट पातळ द्रव्य वाहत असतोय, त्यावेळेला तो जीव मोक्षाला गेला समजायचं. विठ्ठल
विठाला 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 रे विठ्ठला रा.
आणि मग ज्यावेळेला शरीरातून जीव निघून जातो त्यावेळेला आपण म्हणतो मृत्यू पावला. कारण तो जीव येताना आणि जाताना प्रत्येकाला बाय बाय करून जातो, टाटा करून जातो. जातो का मी चाललो म्हणून? जीव अति सूक्ष्म जीव आहे. आपल्या डोक्याचा एक केस काढल्यानंतर एका केसाच्या अग्रटोकाचे हजार तुकडे करावेत, त्या हजार तुकड्यातला एक तुकडा म्हणजे तो जीव आहे, अतिसूक्ष्म जीव आहे. येताना नवविवाहित तारुण्य अवस्थेतल्या मुलीला गर्भामध्ये जीव कधी प्रवेश झाला तिला कळत नसतं. ज्यावेळेला मासिक पाळी चुकते त्यावेळेला कळतं की आपल्याला गर्भधारणा झाली. म्हणजे येताना तो जीव कळत नाही, एखाद्या सौभाग्यवतीचं कुंकू कधी हरवलं जाताना कळत नाही. अति सूक्ष्म जीव आहे. आणि ज्यावेळेला हे शरीरातून जीव निघून जातो त्यावेळेला शरीर निस्तेज पडलेलं असतं, म्हणजे थंड पडलेलं असतंय. आणि मग त्यावेळेला लोक म्हणतात मृत्यू पावला. आणि त्यावेळेला जीव शरीरातून निघून जातो त्यावेळेला कुठं जातो जीव? रेडा रेडणीला नाही जात जीव, <laughs> तर तो जीव प्रेताच्या शेजारी बसलेला असतोय. कुठे बसलेला असतो? प्रेताच्या शेजारी जीव बसलेला असतोय. आणि त्यावेळेला मग घरातली मुलं येतात, मुली येतात, नातवंडे येतात, भावकीतले लोक येतात, जवळची रक्तातली लोक येतात. त्यावेळेला हंबरडा फोडून रडतात ना.
सोडून गेले बाबा या लेकरांना, बाबा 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 आता म्हणती कुणाला,
ए बाबा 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 म्हणती कुणाला
बाबा
बाबा बाबा
देवा,
बाबा सोडून गेला सेका,
ज्या वेळेला अण्णा या दोन मुलींना आणि दोन मुलांना सोडून गेले त्यावेळेला
सोडून गेला बाबा
मल्हारी असतील, मारुती असतील,
ए
बाबा
आणि लालाबाई असेल, विमलताई असतील,
हो
ज्या सुना असतील, दोन सुना आहेत,
हो हो
लक्ष्मी आणि वैशाली. मुलं अण्णा अण्णा म्हणून हाक मारतात,
बाबा
मोठ्याने अण्णा हाक मारतात.
हो
अण्णा अण्णा तुम्ही आम्हाला सोडून गेला हो अण्णा, आम्ही यापुढे अण्णा म्हणून कोणाला हाक मारू? आणि त्यावेळेला अण्णाचा आत्मा त्या दोन मुलाला म्हणत आहे, अरे मल्हारी, अरे मारुती, मी अजून जिवंत आहे.
हो
मुलींनो मी जिवंत आहे, सुनांनो मी जिवंत आहे, नातवंडांनो मी जिवंत आहे. पण त्या अण्णाची हाक त्या दोन मुलीच्या कानावर, दोन मुलाच्या कानावर, सुनांच्या नातवंडांच्या कानावर आले नाही का?
सोडून देरना
त्या अण्णाने हे शरीर सोडलेलं होतंय आणि शरीर सोडल्यामुळे आवाज येत नव्हता.
सोडून
आवाज येण्यासाठी शरीराची आवश्यकता आहे, पण त्या अण्णाने शरीर सोडलेलं होतं म्हणून मुलांच्या कानावर ते आवाज नाही आला.
बाबा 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 बाबा
त्यावेळेला मुलं अण्णा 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 करत होते.
हो अण्णा अण्णा हो बाबा बाबा तुम्ही आमच्यासाठी कष्ट केले फार, सोडून गेला बाबा हा परिवार सोडून
गेले बाबा सारा परिवार सोडून गेले अण्णा याले केला
हो
म्हणावे कुणाला, ना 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 म्हणावे कुणा.
हो.